काही पोट धरून हसवणारे तर काही मन हेलावून टाकणारे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असतात. सध्या सोशल मीडियावर एक व्हिडिओ चांगलाच व्हायरल होतोय, ज्यामध्ये एक महिला मृत्यूच्या दारातून बालबाल बचावते. रशियातून ही धक्कादायक घटना समोर आली आहे. रशियामध्ये एक बावीस वर्षीय महिला तेराव्या मजल्यावर फिरण्यासाठी गेली होती. पहाट असल्यानं थोडं अंधारच दिसत होतं. अचानक तिचा तेराव्या मजल्यावरून तोल गेला आणि ती खाली असलेल्या गार्डनमध्ये जोरात कोसळली. आणि सर्वात आश्चर्याची गोष्ट म्हणजे तिला किरकोळ जखमा झाल्या आहेत. ऑनलाईन सोशल मीडियावर समोर आलेल्या या व्हिडिओमध्ये ही महिला तेराव्या मजल्यावरून पडली खरं, ती गवतात पडते स्वतःहून उठताना दिसते. यामुळे डोळ्यावर विश्वास बसणार नाही. इतक्या उंचावरून पडलेली महिला कशी काय वाचते असा प्रश्न अनेकांना पडलाय. डेली रॅपच्या वृत्तानुसार या महिलेच्या शरीरात एकही फ्रॅक्चर नाही, म्हणून हा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय.